महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने 7व्या वेतन आयोगातील वेतन विसंगती आणि कंत्राटी भरती विरोधात सरकारविरोधात आवाज उठवला असून 15, 16 आणि 17 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे संघटनेने धरणे आणि निषेध आंदोलन केले आहे. तर 18 जुलैपासून राज्यव्यापी अनिश्चितकालीन काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. परिचारिकांच्या पगारातील अन्याय, पदोन्नतीचा अभाव आणि 100% कायमस्वरूपी भरतीच्या मागण्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. कोविड काळातही आपले कर्तव्य बजावणाऱ्या या फ्रंटलाईन योद्धांच्या मागण्यांकडे सरकारने तातडीने लक्ष द्यावे अशी जोरदार मागणी यावेळी झाली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आझाद मैदानामध्ये आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी पाहतोय की आरोग्य व्यवस्थेचा जो कणा मानला जातो त्या परिचारिका आज आझाद मैदानामध्ये एकत्र झालेल्या आहेत. त्यांच्या न्याय हक्कांसाठी त्या विविध जिल्ह्यांतून, विविध विभागांतून आज आलेल्या आहेत, विविध रुग्णालयांमधून आलेल्या आहेत. त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी त्यांनी सुमारे एक आठवड्यांपासून आंदोलनाचं जे शस्त्र आहे आझाद मैदानामध्ये उगारलेलं आहे. News 24x7 Mumbai आलेले आहेत. बेमुदत धरणं आंदोलन सुद्धा सुरू आहे, संप पुकारण्यात येत आहे. आरोग्य व्यवस्थेचा थेट कणा मानला जाणारा हा विभाग आहे, त्याने आरोग्यावरती एक परिणाम होणार असं वाटतं का किंवा झालेलं आहे असं वाटतं का आपल्याला?
हो, निश्चितच आरोग्य व्यवस्था, रुग्णसेवा विस्कळीत झालेली आहे. परंतु आम्ही शासनाला वारंवार पत्र देऊन देखील शासनाने आमच्या कुठल्याही मागणीची दखल घेतली नाही किंवा त्यावर त्यांनी आम्हाला कुठलाही त्यांचा निर्णय दिला, सकारात्मक निर्णय आमच्यासाठी दिला नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन केले. आता तुम्ही बघतच आहात, बाकीच्या सगळ्या न्यूजपेपरमध्ये, बाकीच्या मीडियामध्ये सगळीकडे येत आहे की रुग्णसेवा विस्कळीत झालेली आहे. <clears throat> परिचारिका संवर्ग चा जो संप चालू आहे, जवळजवळ पूर्ण महाराष्ट्र राज्यभरातून आमच्या 45 शाखा आहेत आणि त्यामधून जवळजवळ 30,000 परिचारिका संपावर आहेत. त्यामुळे सगळीकडे रुग्णसेवा विस्कळीत झालेल्याचा आम्हाला दिसून येत आहे. समाजावर त्याचा परिणाम होत आहे.
या ठिकाणी आझाद मैदानामध्ये परिचारिका आलेल्या आहेत, मात्र यासोबत जो लिंगभेदाचा या ठिकाणी एक मुद्दा उपस्थित केला, कसं पाहता याकडे?
लिंगभेदाचा मुद्दा याच्यासाठी उपस्थित केलेला आहे की जे ॲडमिशन प्रोसेस जी असते त्यांची ॲज अ स्टुडंट म्हणून, तिथे त्यांनी लिंगभेदाचा काहीच असं ठेवलेलं नाही. सरसकट त्यांनी जेवढी स्त्रिया किंवा जेवढे पुरुष आहेत त्यांना त्याच्यामध्ये ते ॲडमिशन घेऊ शकतात. म्हणजे हजारोच्या संख्येने ते ॲडमिशन घेऊन हे प्रशिक्षण पूर्ण करतात आणि जेव्हा सर्व्हिसचा जेव्हा म्हणजे निर्णय येतो, जेव्हा त्यांना शासकीय सेवेमध्ये समावेश करून घ्यायचा जेव्हा म्हणजे निर्णय येतो, तेव्हा मात्र सरकारने त्याच्यामध्ये 80 आणि 20 असे वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये त्यांनी नियम लावलेले आहेत. म्हणजे 80% जर महिला घेतल्या तर 20% हे पुरुष घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये सार्वजनिक विभागामध्ये 90% महिला आणि 10% पुरुष असं त्यांनी हे नियम लावलेले आहेत. पण याच्यामुळं कुठेतरी असं की म्हणजे पुरुष जे एवढ्या लाखोच्या संख्येने जे प्रशिक्षण घेऊन ते बेरोजगार होत आहेत, म्हणजे कुठेतरी त्यांच्यामध्ये उदासीनता निर्माण होते आणि त्यांचं भविष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर जात आहे. म्हणून हे आम्हाला हे ते 80-20 किंवा 10-90 हे मान्य नाही आहे म्हणून.
जसं की सांगितलं जातं की या ठिकाणी 80-20चं प्रमाण आहे, ते जो GR आहे तो रद्द करण्याची मागणी करण्यात येत आहे. आपण कसं पाहता याच्याकडे? आरोग्यमंत्र्यांकडे आपण निवेदन दिलेलं आहे तरी सुद्धा दखल घेतली जात नाहीये. अधिवेशन नुकतंच संपलं, त्याच्यात सुद्धा निर्णय झाला नाही, काय सांगाल?
हा खरोखरच अतिशय अन्यायकारक असा निर्णय आहे. जेव्हा आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री पुरुष समानता आणि दोन्ही जेंडरला जर समान अधिकार देण्याचे भाषा करतो, तर आपण नर्सिंगमध्ये परिचारिका व्यवसायामध्येच हे का? तर मला वाटतं की पुरुष परिचारिकांनाही समान प्रमाणात संधी मिळायला हवी अशी आमची धारणा आहे आणि त्यामुळे नव्याने पासआउट होणाऱ्या मेल नर्सेसवर अन्याय होणार नाही, त्यांनाही नोकरीच्या संधी उपलब्ध होतील आणि त्यामुळे आपण ही मागणी सरकारकडे करत आहोत.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आलेला आहात, 80-20चं प्रमाण आहे असं एक GR आहे, त्याच्या संदर्भात मागणी तुम्ही लावून धरलेली आहे, शासन लक्ष देत नाही, पुढचं धोरण काय असणार आहे?
ॲक्च्युली 80-20 ही रास्त मागणी मी यासाठी म्हणेल की 80% ह्या ठिकाणी जरी महिला असतील आणि 20%चं प्रमाण ह्या ठिकाणी जर पुरुषांचं केलं असेल, एक समाज ज्यावेळेस महिलांकडे ज्यावेळेस एक मातृत्वाचा हात अशा दृष्टीने बघतो, तर आमचंही असं म्हणणं आहे की शासनाने ज्यावेळेस मेल नर्स ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस त्यांच्याकडेही बंधुत्वाचा किंवा पितृत्वाचा हात ते रुग्णाला देत असतात. ह्या दृष्टीने आमच्याकडे पाहिलं जावं. आणि हा जो मुद्दा जो आहे, हा 80-20चा हा जो मुद्दा आहे, आम्ही शासनाकडे शासन दरबारी याबद्दल म्हणजे ऑलरेडी ॲप्लिकेशन्स वगैरे दिलेले आहेत. राज्य पदाधिकारी यावर चर्चा करत आहे आणि आमची अशी विनंती आहे की ह्या गोष्टीकडे शासनाने सकारात्मक पद्धतीने पाहावं.
मुंबईकरांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. तानसा तलाव 23 जुलै 2025 रोजी सायंकाळी ओसंडून वाहू लागले. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 तलावांपैकी हा तिसरा तलाव भरून वाहत आहे. यापूर्वी 7 जुलैला मध्य वैतरणा तलावाचे दरवाजे उघडले गेले होते आणि 9 जुलैला मोडक सागर ओसंडला होता. ठाण्याच्या शहापूरमधील हा ऐतिहासिक तानसा तलाव 14,508 कोटी लिटर पाणी साठण्याची क्षमता ठेवतो. तर सततच्या पावसामुळे सर्व सातही तलाव सध्या 86.88% क्षमतेने भरले आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. मुंबईच्या घाटकोपर पूर्व येथील शिवाजी शिक्षण संस्था गेली 65 वर्षे शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय आहे. या संस्थेमध्ये KG ते पदवीपर्यंतचे शिक्षण दिले जाते आणि सुमारे 3500 विद्यार्थी येथे शिकत आहेत. आषाढ अमावस्येनिमित्त या संस्थेमधील मागील 18 वर्षापासून विशेष दीपपूजन कार्यक्रम साजरा केला जातो. यावर्षी 24 जुलै 2025 रोजी शाळेच्या वर्गांमध्ये दीप अमावस्येचे औचित्य साधत शैक्षणिक आणि सांस्कृतिक पद्धतीने कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांच्या एकाग्रतेचा विकास साधण्यासाठी तब्बल 300 विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत 1000हून अधिक दिवे प्रज्वलित करण्यात आले.
या दिव्यांमध्ये मातीपासून बनवलेले पारंपरिक दिवे वापरले गेले आहेत, जे भारतीय संस्कृतीचे प्रतीक मानले जाते. यावेळी विद्यार्थ्यांनी एकत्र येत संस्कृत श्लोकांचे सामूहिक पठण देखील केले, ज्यामुळे वातावरण आध्यात्मिक आणि शांतमय झाले. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, ध्यान, मनशांती आणि मूल्य शिक्षण विकसित करणे हा होय. यावेळी मुख्याध्यापक शरद फाटक, शिक्षक वृंद आणि पालकवर्गही उपस्थित होते आणि विद्यार्थ्यांना या अनुभवातून खूप सारी प्रेरणा देखील मिळाली. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
या ठिकाणी गेली 18 वर्ष दीप अमावास्येचा हा कार्यक्रम साजरा केला जातो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे एका धर्माचे नसताना या कार्यक्रमामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख अशी सगळ्या जाती धर्माची मुलं याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि मुलांमध्ये एक एकाग्रता निर्माण करणं, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन डेव्हलप करणं, त्यांच्या मनातली भीती घालवणं हा त्यामागचा उद्देश आहे. कोरोनानंतर प्रत्येक घरामध्ये एक प्रकारचं आर्थिक ऐश्वर्य आलेलं आहे आणि ते अस्थिरता जी आलेली आहे त्याच्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या कुटुंबावरती आणि कुटुंबामुळे कुटुंबातल्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरती झालेला आहे आणि मुलांच्या मनामध्ये एक दडपण निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून अशा वेळेला या मुलांच्या मनामध्ये एक कॉन्सन्ट्रेशन त्यांचं डेव्हलप करणं, त्यांच्या मनातली भीती घालवणं, आर्थिक परिस्थिती काही असो परंतु अभ्यासामध्ये त्याने एक लक्ष केंद्रित करणं आणि त्यांच्या मनाची एकाग्रता वाढवणं याच्यासाठी हा उपक्रम आहे. खरं तर शासन स्तरावरती आज खऱ्या अर्थानं गरज आहे की मुलांमध्ये जी एकाग्रता ढळली आहे त्यामुळे काउन्सिलरची गरज आहे. पण आपण 2 विषय, 3 विषय, 4 विषय याच्याकडे जातोय आणि काउन्सिलर विसरून जातोय. आज काउन्सिलरची गरज आहे ती शासन स्तरावर निर्माण होणं गरजेचं आहे. ते शासन करत नसेल तर निदान या माध्यमातून आपण मुलांची एकाग्रता वाढवणं, त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं, अभ्यासातली भीती घालवणं याच्यासाठी हा उपक्रम आहे. दिवसभर 300-300च्या बॅचने जवळजवळ एका वेळेला इथे 800-900 दिवे आहेत आणि 300-300च्या बॅचने जवळपास 5-6 सेशन होऊन एकूण 1200च्या वरती मुलं या उपक्रमात सहभागी होणार आहेत.
माझं नाव दुर्गेश प्रकाश येडगे आहे. मी शिवाजी शिक्षण इथे शिकत आहे. आमचे दीपपूजन हा सण आम्ही साजरा करत आहे. आमच्या शाळेत दर 10 वर्ष आधीच हा सण आम्ही दरवर्षी साजरा करत आहे. आणि यामागे आमचा हेतू अतिशय शुद्ध आहे. विद्यार्थी एकरूप व्हावे आणि अभ्यासात त्यांची प्रगती व्हावी, हा आमच्या शाळेचा हेतू आहे.
या ठिकाणी कोणकोणते स्तोत्र गायन करण्यात आले? स्तोत्र, मंत्र कोणकोणते, आरती कोणती प्रार्थना म्हणण्यात आली?
सचिन ताजने आहे. खूप वर्षापासून ही दीप अमावास्या साजरी केली जाते आमच्या शाळेमध्ये. तसे ह्या वर्षीसुद्धा आम्ही साजरी केली आहे. दरवर्षीप्रमाणे दिवे लावून आम्ही प्रार्थना करतो. तर त्यामुळे आमच्या अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि बराच फायदा होतो आम्हाला याच्यामध्ये. ज्या सब्जेक्टची आम्हाला भीती वाटत होती ती आमची दूर झाली आहे आता.
बोरिवली पश्चिम येथील गोराई गावात आज सकाळी एक भीषण अपघात घडला. पावसामुळे रस्ते ओले आणि घसरडे झाले असतानाच मद्यधुंद अवस्थेत प्रवास करणारे 3 तरुण दुचाकीवरून पडले. या अपघातात तिघांच्याही डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखून तात्काळ मदत केली आणि तिघांनाही जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताच्या ठिकाणी पावसामुळे साचलेलं पाणी आणि मद्यधुंद स्थिती या दोन्ही कारणांमुळे ही दुर्घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सध्या रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळेच परिसरात चिंता आणि खळबळ देखील निर्माण झाली असून पावसाळ्यात मद्यप्राशन करून वाहन चालवण्याचे गंभीर परिणाम काय होतात हे आता समोर आले आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
बोरिवली पश्चिम मध्ये गोराई या ठिकाणी तीन मित्र फिरायला आले असता आज सकाळी त्यांचा दुर्घटना झालेला आहे. मोठी दुर्घटना झालेली आहे. तिघांना पण गंभीर दुखापत झालेली आहे. ते तिन्ही मित्र मद्यधुंद अवस्थेत होते. त्या मद्यधुंद अवस्थेत पावसामुळे जे रस्त्यावरती चिखल साचलेलं, त्या चिखलामुळे त्यांचं जे बाईक आहे ते घसरलं गेलं आणि त्या बाईक घसरल्यामुळे त्यांनी ते तिघे सुद्धा रस्त्यावरती पडले आणि त्यामुळे त्यांना गंभीर जखमा झालेल्या आहेत. त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. त्यांचा उपचार चालू आहे. हॉस्पिटलकडनं सांगण्यात येत आहे की त्यांची स्थिती गंभीर आहे. पुढील तपास जे आहे गोराई पोलीस हे करत आहे. त्यामध्ये त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना कळवण्यात आलेलं आहे. ते सुद्धा जवळच्या रुग्णालयात, मीरा भाईंदरच्या ज्या रुग्णालय त्या रुग्णालयामध्ये त्यांना ऍडमिट करण्यात आलेलं आहे. त्या रुग्णालयामध्ये ते नातेवाईक सुद्धा पोहोचलेले आहेत. आता ते पुढील ती स्थिती कशा प्रकारे हे पूर्ण ते पोलीस हाताळतात त्या पाहण्यासारखं राहील. कॅमेरा पर्सनचा मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.